गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. असं एकदम फ्रेश मस्त वातावरण झालंय आज. चक्क आभाळ नाही काय नाही, सूर्य चकाचका चमकतोय आणि सगळं आज मस्त गोल फिरून दाखवते. हातात कपडे आहेत, कपडे धुवायला चालली. भाजी शिजाय घातली होती वांग्याची. आत्या आमच्या कणिक म्हणतात हो का मस्त कसं. इथं काल मेथी आणि धनं टाकल्यात, इथं मेथी धनं आणि पलीकडं पण सगळं मेथी टाकली भाऊजींनी. काल ट्रॅक्टर आला होता. वांग्याची झाडं आणि ती गवारीची झाडं मध्ये असं एकदम आता स्वच्छ झाले. तर झालं रानातली कामं चालू, तेवढं पटांगण ठेवलंय. आता कसं दिसायला लागलं, एकच नंबर दिसतं बघा. सारं स्वच्छ केलंय आणि मी धुवायची होती कपडे, कपडे धुवायला चालली होती. तर म्हणलं चला एक व्हिडिओ काढा. मस्त वातावरण झाले आणि ऊन मस्त पडले आणि आमच्या झाडांना असली छान फुलं आलेत ना, पण दिसणार नाहीत तुम्हाला. लईच भारी फुलं आलेत, पहिल्यांदाच आले ती ह्या झाडाला.
यांच्या हाताने जायचं.
एप्रिल फुलाचं झाड आहे काय
आणायला जायचं. सकाळचं यायचं नाही तर संध्याकाळी आणलं सकाळचं.
तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते घरात काय चाललंय.
लगेच निघाले.
माझं बाहेरचं काम झालं तर हो का, वांग शिजाय घातलं, कणिक मळली, वांग
हा.
मला मला किती स्वयंपाक करू लागा आहे ती बघ बरं.
शिजलंय आता. अहो असू द्या, होय माणसं घरात असल्याशिवाय घर काय घर दिसत नाही तसं.
हा शोभा देतो का?
हा
आणि मी तिकडे देवपूजा गेली तर ह्यांनी तर भाजी करून बी ठेवली.
मग काय
आता झालं चपाती गेले की माझं झालं काम तसंच राहिलं.
चपात्या हा राहून द्या. मी काय माझं इरबळ चालतं, मी नाही टेन्शन घेत. आणि कसं आमच्यात
हॅलो बक्षीस
आणि हो की आपली म्हातारी आई का नाही, म्हाताऱ्याची बहीण आहे या धाकली.
दिसते त्यांच्याच म्हाताऱ्या घेतात आमच्या.
हा म्हाताऱ्याची बहीण आहे या. आणि त्याच्या
बारकी, सगळ्यात बारकी बहीण आहे. ते बरेच जण आहेत, मला वाटतं 5 जण, तुम्ही तिघी आहे ना, 8 का 9 जण आहे ना.
हा. पाच जण भाऊन आम्ही तिघी बहिणी.
हा म्हणजे 8 जण आहेत ती, 8 जण होती सगळ्यात बारक्या आहेत त्या.
आणि सगळ्यात बारक्या आहे त्या. आणि आमच्या आत्या जी होत्या का नाही ती सगळ्यात थोरल्या होत्या.
नळाखाली.
एक तिकडं आहे बोराट्याला, बोराट्याच्यात.
तिची जाव वारली तिची.
हो.
हा.
हा तर छान असा स्वयंपाक चाललाय आमचा. आणि उद्या आमच्यात पण कार्यक्रम आहे बरं का, मस्तपैकी.
मला आजी
मामाच्या आई थांबल्या त्यासाठी. आता मामाच्या आई त्याच्यात उद्या तुम्ही बऱ्याच जणांना प्रश्न पडतो मामाची आई का म्हणता, ती काय झालं आत्यांची आई, मग ती भाऊजी काकी म्हणतात मामाची आई, ती सगळ्याला सवय लागली मामाची आई.
आणि कोण मामाची आहे ना म्हण पार इटू जेडच मामाची आई.
आणि सारीच मामाची आई म्हणतात. आजी खरं आजी म्हणावं लागतं, पण ती मामाची आई मामाची आई. <laughs>
सजीची पोरं, रामाची पोरं, मामाची पोरं.
आता त्यात दिसतोय का आम्ही?
मग काय तुम्हीच
होय.
मग बघा.
दिसताय की सगळं दिसताय तुम्ही, चपात्या लाटताय.
हा सांगा तुम्हाला काय सांगायचंय ते.
काय सांगू आता?
होय चपात्या ही लाटलेलं सगळं दिसतंय तुम्ही, काय नाही अडचण तुमची.
हा, आणि आमची चिवळी आहे त्यांच्यात. चिवळी उरक पटापटा चपात्या लाटायच्या.
आता ना नाना खवायला तुलाच घेऊन जाईन आता मी.
तिला म्हणलं पोरगी नाही आमच्यात.
अहो मी चिती सोडवाय तुम्हाला, काळजी करू.
अगं वारगोळा तुझा फिरते.
होय ग.
आमच्या आत्या आता 8 दिवस राहायची तवा नाही होय काय? मग मी आमच्या आत्या लावणार नाही, लग्ना दिवशीच लावीन, मग काय गरज नाही चालले.
रेश्मा, हिला म्हणलं आम्हाला पोरगी नाही, चल तू आणि तुला तर काकी तुला चांगली संभळेल, चल.
मला 8 दिवस होईल उद्या.
मग काय म्हणते?
म्हणते मी
कुठं कुठं तरी हलन का ती?
पहिलीला गेली का दुसरीला गेली?
तुझी मावशी सोडते का?
पहिलीला आता शाळा भरली.
होय.
मावशीला सोडित नाही.
आता सोमवारपासून रोज शाळेत 10 ते 5. आमची चिवीचं कसं व्हायचंय काय जणू बाई आता. चला तर असो, चाललाय स्वयंपाक.
तिकडे बसते मी
दिला आठवण दिला.
मस्त वातावरण झालंय आणि एक छान काहीतरी कमेंट बनती हे.
भाकरी.
अशी माझ्या सुंदर घर परिसर, वातावरणाची ही मस्त अशी झाडं फुललेली. तिकडं आमच्या भाऊजींचं घर. आता तिथं बोलताना नेलतं वय नाही नेलं, थांबा आता घरात हाया. तर असं आता इथं कोथमीर भाजी उगावणार, असं माळवं लावणार, मग तिथं भाऊजींचं घर असं दिसणार, मग इथं आमचं घर दिसणार. कसं वाटलंय सांगा सगळ्यांना. बाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ पुन्हा एकदा. तिथं तळगच भरलेलं असन, कसा नजारा वाटन तुम्हीच एकदा सांगा कमेंट करून. बाय सगळ्यांना.